इथंच नऊ चाळीस झाली आहेत, वीस मिनटात आहे. आयो आयो, काय कानात गेली. वीस मिनटं आहे, पण आता काय तिथं जायला पाच मिनटं, पलीकडे जायला पाच मिनटं, दहा मिनटं, काय लई. महाराष्ट्र मित्रांनो, <clears throat> आज परत एकदा नवीन सुरुवात. आपण इथून काय घेतो माहिती आहे का, हे इकडलं ऊन ना डायरेक्ट तोंडावर पडतं जाय, ते बरोबर ओळखूच येत नाही हो, त्याच्यामुळं इकडं. तर मग मित्रांनो चला मग आज आज थोडं उशीर झालं आहे राव कॉलेजला जायला, लवकर निघावं लागेल, नाहीतर ते नवीन सर आहेत ते बाहेर थांब थांब करतात आणि मग वर्गात एंट्रीच देत नाहीत म्हणजे लेक्चरला. त्याच्यामुळं चला लवकर जाऊयात, पुढं जे काही भेटेल ते बघूच, नाही तर डायरेक्ट आता व क्लासला जाऊयात. ठीक आहे मित्रांनो, खरंच आज लई उशीर झाला आहे आपल्याला, इथंच नऊ चाळीस झाली आहेत, वीस मिनटात आहे. आयो आयो, काय कानात गेली. वीस मिनटं आहे, पण आता काय तिथं जायला पाच मिनटं, पलीकडे जायला पाच मिनटं, दहा मिनटं, काय लई लई वेळ जाते हो. मित्रांनो सकाळ सकाळी केलं आहे नाश्ता, सकाळी डबा येत असतो आपला, तर दोन पोळी खाल्ली, कारण की दुपारी ते दुपारपर्यंत लई भूक लागते बुवा, पोटात असे कावळे ओरडतात कावळे, त्याच्यामुळे लवकर निघालो आहे. चला कॉलेजला आज पण टपकलो. विषय काय झाला माहिती का, रिक्षामध्ये काय बोलता येत नाही आपल्याला, पोरी फिरी असल्यामुळं. चला पुढं जाऊ बाबा. काय आता डबा ठेवले आपण, आता काय एवढं काय बोलता यायचं नाही, लेक्चर वगैरे चालू होणार आहे, जावं लागेल आता लगेच. थांबतो आता इथेच, नंतर व्हायचे वाटे. चला लवकर, सर्व ते लेक्चर हॉलमध्ये गेलेत, जावं लागेल. तर चला मग मित्रांनो पळावं लागेल. तर मित्रांनो ओ पी डी आज होती आपली, पण ते असं सांगितलं की एक रोल नंबर एक ते सतरा आत्ता आणि स अठरा ते बत्तीस नंतर, तर माझा तेवीस रोल नंबर आहे, त्याच्यामुळे आता मला उद्याच ओ पी डीला जावं लागेल. वाटलं होतं आज ओ पी डीला जाऊन सगळे व्हिडिओज वगैरे तुम्हाला दाखवू, पेशंट कसे असतात काय नाही, बट ठीक आहे, आपण उद्या बघूया ते पेशंट्स वगैरे. वर्गात वर्गात काय बोलता यायचं नाही, जावं लागेल. तर आज काय एवढं बोलता यायचं नाही, फोनमध्ये बोलायला येते, त्याचं काय नाही. मित्रांनो आज काय बोलू काहीच कळणार.
चला दुपार झाली, आता जेवायला जायचंय. एक केसावरच हात जाते काय मिळेल काय की लवकर लवकर. आता उलटं चालवावं लागते कारण की इकडून पाठीमागून ऊन पडायलंय आणि ते उन्हात नाही का काय बघा कॅमेरा कसा इकडून तिकडं हलायलंय. जाऊ द्या चला. हां इथं थोडं चांगलं आलंय. हे आमचं येशा सो सोलापूरचा आहे, हा लय लांबून आला इथं शिकायला माहिती आहे का, हुशार मुलगा आहे. इंस्टाग्रामला लय फेमस आहे तो बाबू.
मुली मुली बघत असतील का आपल्या वर्गातल्या?
आपल्या वर्गातल्या मुली काय माहिती नाही, बघत असतील तर हां, जर आमच्या वर्गातल्या मुली जर तुम्ही बघत असाल ना, ते नको बाबा तसं काय कमेंट करा, काय म्हणजे कमेंट म्हणजे नाही काही नका करू.
कमेंट मध्ये आपला रावल्या टाका.
<laughs> तर फायनली आता जेवायला जायचंय. काय नाही बघा सगळे सगळे पोरं गेले त्याच्यामुळे आपल्या ह्याच्यात कोण नाही आणि ब्लॉग म्हणजे ते आपलाच असतंय, त्याच्यामुळं हे पोरगं जसं काय ह्याला कोणी बघल तसं खाली तोंड घालून चालायले बघा ना, काहीतरी म्हणणार ह्याला. नो आता बसलोय इथं आणि विषय काय माहिती आहे का, <laughs> काही विषय नाही. पोरांना आता उद्यापासून ब्लॉगमध्ये नाही घ्यायचं, पोरं लय जोगं काही बोलत आहेत, त्यामुळे आजच्या दिवशी ह्या शिंदेला ॲडजस्ट करून टाका तुम्ही. <laughs> मित्र आहे शिंदे आपला, तसा भारी मुलगा आहे. हां तुला बेटा तू पैदाशीच तसा झाला. <laughs> काय नाही आता एका जागेवर येऊन बसलोय. विषय काय माहिती आहे का, <laughs> मुलं काय करतात जास्त काही बोलता यायचं नाही, त्याच्यामुळे बघूयात आता. दुपारून पेपर आहे, अभ्यास वगैरे केला आहे, नोट्स वगैरे बनवल्यात. काय दहा मार्काचाच पेपर आहे, जास्त नाही. तर चला तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ वगैरे कसं पाहिजे आणि म्हणजे आता कॉलेजवरती कसं माहिती का, ऑल म्हणजे इथं तीन चार कॉलेज आहेत आपल्या कॉलेजमध्ये, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे स्टुडंट्स वगैरे सगळे मित्रच आहेत आपले, त्याच्यामुळं कुणाला ॲड होतात कुणी नाही. आता काल फार्मसीचे होते, बी एम एसचे होते, कुणी पण. आता फिजिओथेरपीचा एक पण पट्ट्या दिसेना आमचा, आमचे पट्ट्याच कुठे गायब असतात काय माहिती. मित्रांनो चला आता लय झालं मित्रांनो मित्रांनो म्हणून म्हणून तुम्हाला बोर केला असेल, पण काय आता ऑप्शनच नाही आपल्याला बोलायला तेवढंच आहे. चला ठीक आहे, काय बोलावं, प्रॅक्टिस करायला पेपरची.
आमचे मुलं पेपर कोरा सुटला. हाय राहुल, ये मेरा दूसरा डे है आज ब्लॉग देखने का का आह्वान है.
फायनली मित्रांनो आपला कॉलेज सुटलेलं आहे आता, चला. फायनली मित्रांनो कॉलेज सुटले आता. क्लॅरिटी नाही इकडे, आता आभाळ झाले ना त्याच्यामुळे क्लॅरिटी नाही आहे. लेक आज खूप स्ट्रिक्ट होतं लेक्चर, लेक्चरमध्ये खूप भारी शिकवलं. हां प्रशांत इकडे, प्रतीक इकडे, प्रतीक काहीतरी म्हणणार आहे, कम्फर्टेबल इकडे. कसं काय
काळी चिमणी गुंडा.
<laughs> तर चला कॉलेज सुटले, चाललो आता आम्ही, चाललो काकू आम्ही काकू. हा काय भारी गार गार वातावरण मारायला भाऊ. पांड्या कॉलेजमध्ये लेक्चर्स वगैरे वेळेवरती होतात. खरंच तुम्हाला जर मित्रांनो जर माझे व्ह्यूज येत असतात तुम्ही म्हणजे ज्याला फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशन घ्यायचं तर खरंच तुम्ही ॲडमिशन घ्या. खूप लेक्चर्स वगैरे होतात वेळेवरती. विषय म्हणजे प्रॉपर वेने प्रॅक्टिकल ओ पी डी वगैरे असेल, पेशंट फ्लो जास्त आहे आपल्या इकडे. आणि तुम्ही या माहिती का इथे घ्या ॲडमिशन. लोकांना आणि काही माहिती नाही, पण इथे ॲडमिशन घेणं खूप गरजेचं आहे, भारी वगैरे. तर चला मित्रांनो, आज आज काय एवढं विशेष झालं नाही क्लासमध्ये, खूप बोर होसलं होतं, तर त्याच्यामुळेच म्हटलं क्लिअरिटी नाही आता सध्या. त्या काकू फक्त म्हणायला तू फक्त व्हिडिओज काढत राहा, व्हिडिओ नाही त्यांना कुठे माहिती आहे आपण काय काय दाखवतो. पण खरंच भारी मित्रांनो. हे झालं कॉलेजबद्दल. तर आपलं पर्सनल बोलायचं म्हटलं तर काय नाही, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> तसं काही नाही, जे करायचं ते करा. तर चला मग आता आ काय झालं, स्किप करू नको ना. बर बर ओके ओके. काय म्हणतो कृष्णा व्हिडिओजमध्ये? ए बोचाड, आर you कम्फर्टेबल पुरुषा?
ए त्याला सांग तू तू सरळ असं ऍप्लिकेशन लिहून टाक युट्यूबला.
तू तू माझ्या व्लॉगमध्ये कम्फर्टेबल आहेस का?
राहुल, तुला ती मुलगी काय म्हणली?
भाऊची कंटिंग लई फेमस आहे भारी. तर रे भाऊच्या कॉन्टिंगमध्ये जाऊ जा रे भाऊ. हे रे भाऊ, हे तर निवळ खलास झालेले, खाक झाले आपल्या ताकरवांच्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर खाक झालं एकदम खाक. शेताडलं वडापाव फिडापाव आणि काय काय भेटतं. ए माऊली, माऊली इकडे बघ माऊली, माऊली झोपून आलास का? इथं मित्रांनो वडापाव फिडापाव नाश्ता पाण्यासाठी आहे सुविधा.
पोहे अजून भरपूर भेटते की.
हां, मोर्या हॉटेलवरती सगळं भेटतंय नाश्ता पाणी. आपल्या इथले जर मुलं असतील तर बघा तुम्ही इथं दुप सकाळी किती वाजता मेस पण चालू आहे ना भाऊ?
मेस पण चालू आहे आप- हो चालू आहे.
मेस चालू आहे? नाही, मेस चालू नाही आहे, मेस थोड्या दिवसात चालू होणार आहे. सध्या मॅगी फिगी असते इथे भारी. बरं, हे कृष्णा फड डिप्लोमाचा माणूस. वातावरण जरा भारी दिसतंय. सध्या आपण कॅन्टीनमधून शूट करतोय. जायचंय कॉलेजला, आपला कॉलेजला म्हणतोय, रूमला जायचंय, रूम कॉलेज सुटलंय. तर आजचा दिवस खूप भारी गेलेला आहे. तर सगळे मुलं भेटले होते, म्हणत होते तुझी I D सांग, I D सांग, सगळ्यांना सांगितलेली. मुलगा आपली आय डीच बघतोय सध्या खाली. तर मित्रांनो तुम्ही पण काय करा, आपल्या आय डीवरती जा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सगळं. हे बघा नाव Physio Rahul. ओके ठीक आहे. हे आपला रस्ता आणि आता जायचं कॉलेजहून घरी. तर चला मित्रांनो, ब्लॅक स्कॉर्पिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा मला. आपल्याला अरे जाऊ दे आता बोलून ब्लॉग.
त्या मित्रांनी आव्याने आपल्याला सपोर्ट केला आणि येण्यासाठी मदत केली. सध्या भाई सध्या भाई लई फेमस माणूस झालाय सध्या. तर पुढचं काय दिसा, पुढचं कॅमेरा काढतो, सगळं अंधकार दिसायला. त्यांनी मला सोडायला आलते. चला येऊ करे नाही की मला गोरं करून टाक म्हणून त्यांचा आवाज नाही आला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, झाले क्लॅरिटी नाही सध्या एवढी, उलटं चालावं लागेल की इकडून ऊन पडायला त्याच्यामुळं. तर आज काय झालं माहिती आहे का, खूप चांगला दिवस गेला, लेक्चर्स वगैरे झाले वेळेवरती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक टेस्ट वगैरे झाली. टेस्टमध्ये लिहिलं पूर्ण, तिने काल तुम्हाला सांगितलं नव्हतं का क्वेश्चन तेवढे वन येणार आहेत म्हणून, ते क्वेश्चन्स वगैरे केले. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे काय, हा दुसरी गोष्ट म्हणजे काही नाही, दुसरी गोष्ट म्हणजे हेच की तुम्ही असेच आपल्या व्हिडिओजला सपोर्ट करत राहा. काय पाहिजे ते सांगा, म्हणजे मला मला तुम्हाला असं हे करता येईल. कारण की हे जे ब्लॉग आहे ते पूर्ण आणि पूर्ण आपल्या दैनंदिन जीवनावरती आहे की आपण दिवसभरात काय केलं काय नाही ते. कॉलेजमध्ये तर ते ठीक आहे, कॉलेजमध्ये आपल्याला एवढं दाखवता येत नाही, कारण की कॉलेजची पण ती प्रायव्हसी वगैरे असतं ना, त्याच्यामुळे आपण कॉलेजच्या ह्याच्यामध्ये नाही एवढं करू शकत. पर्सनली हे आपलं हे स्वतःचं आहे, त्यामुळे आपण दाखवू शकतो, ठीक आहे. कारण की आपल्याला एक चांगलं माणूस बनायचं आहे, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. का जर वाटलंच तर मी एम आय डी सीत जाणार आहे, नाहीतर नाही उद्या आपण एम आय डी सी जाऊया आणि तिथलं ब्लॉग वगैरे बनवूया, चालतंय. आणि तिथला आपण तुम्हाला मी से फ अपलोड करून टाकतो, नो इश्यू. वरती आभाळ काय काय बाबा, पाऊस पाऊस पडणार आहे फिक्स मुलांनो मुलांनो चालतंय, ठीक आहे मग मित्रांनो, ठेवू का की.